तसं तर आता हे बघा, 31 डिसेंबर झालं होतं नवीन वर्ष, तेव्हा आपण साजरा करतो. पण आपला खरा नवीन वर्ष हिंदूचा हा आज चालू होते, मराठी नूतन वर्ष. सगळ्यात पहिले तर मी
आज नवीन वर्षाबद्दल काय ठरवलं, नवीन संकल्प या नवीन वर्षामध्ये काय करायचं काय?
काहीच नाही, अभ्यास करायचा, बॅक लागले तर क्लिअर करायचं.
काहीच करायचं. तर तुमचा वाढदिवस कधी असतो?
16 ऑगस्ट.
नाही, मराठी महिन्यानुसार.
आषाढ, मे बी आषाढ.
तर दिवाळी कोणत्या महिन्यामध्ये असते मराठी महिन्यानुसार?
नाही माहिती.
मराठी नवीन वर्ष सुरू होते, तर त्याच्या निमित्तानं आपण काय नवीन संकल्प केले?
नवीन संकल्प म्हणजे नियमित सकाळी लवकर उठणे, व्यायाम वगैरे करणे, हा थोडासा माझा संकल्प आहे. कारण की आपला आज गुढीपाडवाच्या निमित्ताने, मराठी नवीन वर्षाच्या निमित्ताने थोडंसं आपल्याला एक नवीन वेगळा संकल्प करावा असा निर्धार आहे.
त्या महिन्यांची नावं सांगू शकाल का?
मराठी
हां.
नाही सांगता येणार.
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहता LokRaja बातमी समतेची. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडव्याच्या निमित्तानं आलेलो आहोत शनिवार वाडा येथे. तरी आज मराठी नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण येथील तरुणांशी, युवक युवतींशी आपण संवाद साधूया. चला. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. नाव संकेत बुक्तर आहे माझं.
आज आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होते, तर त्याच्या निमित्तानं आपण काय नवीन संकल्प केले?
नवीन संकल्प म्हणजे नियमित सकाळी लवकर उठणे, व्यायाम वगैरे करणे, हा थोडासा माझा संकल्प आहे. कारण की आपला आज गुढीपाडवाच्या निमित्ताने, मराठी नवीन वर्षाच्या निमित्ताने थोडंसं आपल्याला एक नवीन वेगळा संकल्प करावा असा निर्धार आहे. म्हणजे नियमित.
मराठी महिन्यांची नावं सांगू शकाल का 12?
हां, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, मार्गशीर्ष, पौष, आषाढ, फाल्गुन, हे अशा प्रकारे आहे.
आज आपलं मराठी नवीन वर्ष, त्याबद्दल काय आपण नवीन संकल्प वगैरे?
तसं तर आता हे बघा, 31 डिसेंबर झालं होतं नवीन वर्ष, तेव्हा आपण साजरा करतो. पण आपला खरा नवीन वर्ष हिंदूचा हा आज चालू होते, मराठी नूतन वर्ष. सगळ्यात पहिले तर मी सगळ्यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि नवीन संकल्प म्हणजे आपण हात धरायला पाहिजे की आपण कसं प्रगती करू शकतो, कसं आपण आपल्या हिंदू धर्माला पुढं नेऊ शकतो, हेच.
आपल्या मराठी महिन्यांची नावं सांगाल का 12?
मराठी नावं तर दादा हे पहा, पौष माहिती मला 2-3च नावं माहिती आहे.
मराठी महिन्यांची नावं
तसं पौष महिना आहे, जसं पूर्ण 12 नावं तर माझ्या लक्षात नाही.
तुम्ही सांगाल का 12 महिन्यांची नावं?
12 नाही माहिती, कमीत कमी माहिती असणार. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, माघ, पौष, बस इतकेच माहिती आहे. त्याच्यानंतर नाही आठवत आहे. इतकेच माहिती आहे.
बोला.
गुढीपाडवा का साजरा करतात किंवा नवीन वर्ष आजच का असतं?
गुढीपाडवा काय एवढं सांगता येणार नाही.
तर मराठी महिन्यांची नावं सांगाल का 12?
12.
नाव सांगा.
माझं नाव शुभम खुडे. मी नाशिकचा आहे. इथं पुण्यामध्ये राहतो आहे. जॉबला आहे मी सध्या ॲज HR म्हणून. तर
मराठी नवीन वर्ष किंवा गुढीपाडवा का साजरा करतात आज?
<laughs> मराठी नवीन वर्ष ते आयडिया नाही मला.
बरं, मराठी महिन्यांची नावं सांगू शकाल का 12?
हा, चैत्र, चैत्र, ज्येष्ठ, आषाढ, वैशाख. पाठ आहे पण काय आठवत नाही मला. काही लहानपणी तर शिकलो आहे मी भरपूर ते.
बाकी काय नवीन संकल्प आज नवीन वर्षानिमित्तानं?
नवीन वर्ष संकल्प म्हणजे नवीन अजून करिअर ग्रोथ वगैरे आणि नवीन काय आपल्याला आपल्या ग्रोथसाठी किंवा आपल्या जीवनात नवीन गोष्टी काय ॲड करता येईल ते मी बघेल अजून. आणि जे पण इथून मागं चुका झाल्या त्या आता होत राहतं प्रत्येक, पण मग अजून त्यातमध्ये इम्प्रूव्हमेंट किंवा त्यात नवीन काही म्हणजे मला काय त्यात नवीन काही करून त्या चुका कमी कशा करता किंवा नाहीच करायच्या असं ते करता येईल बघेल मी अजून.
नवीन वर्ष आपलं मराठी आहे. नवीन वर्ष खूप छान जातं आपलं मराठी याने परंपरेनुसार आपण साजरं करतो नवीन वर्ष. मराठी आपली अस्मिता आपण जागी ठेवली पाहिजे.
गुढीपाडवा का साजरा करतात किंवा नवीन वर्ष आजच का असतं काय?
गेली पिढ्यानपिढ्या आपली पूर्वजांपासून आपण नवीन वर्ष संस्कृती म्हणून नवीन वर्ष गुढीपाडवा साजरा करतो आणि हेच आपलं मेन नवीन वर्ष आहे.
बरं, नवीन वर्ष निमित्तानं काय नवे संकल्प, काय नवीन?
<clears throat> नवीन वर्षाच्या संकल्पने आपण जे आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला सांगितले, पिढ्यानपिढ्या आपल्या चाललं, शिवाजी महाराजांपासून जे संस्कृती आपल्या चालत आलेल्या आहेत, ते आपण संस्कृती जागृत ठेवायला पाहिजे आणि त्या संस्कृतीचा आपण कसा पुढं विकास करता येईल अशी त्या संस्कृती लक्षात आल्या पाहिजे आपल्या.
मराठी महिन्यांची नावं सांगाल का 12?
पौष, अजून काय, वैशाख, फाल्गुन, शुक्ल.
धन्यवाद.
माझं नाव श्रीकांत कल्याण घोरपडे आहे.
आपलं मराठी नवीन वर्ष किंवा गुढीपाडवा का साजरा करतात आज?
का म्हणजे एवढं मला
बरं, मराठी 12 महिन्यांची नावं सांगू शकाल का?
मराठी
हां.
नाही सांगता येणार, नाही सांगता येणार.
बरं, आज काय संकल्प नवीन वर्षाबद्दल काय काय ठरवलं आहे?
नवीन वर्षाबद्दल संकल्प म्हणजे नवीन वर्ष काय आता आपल्या वागणुकीत काय चेंज करायचं, काही वाईट गोष्टी सोडून द्यायच्या, चांगल्या गोष्टी आत्मसात करायच्या, नाही का? तेच.
बाकी अजून काय विशेष?
विशेष काहीच नाही. आता नवीन वर्षाच्या दगडूशेठच्या दर्शनाला आलो.
अल्तमश, अल्तमश तांबोळी.
<clears throat> आपलं मराठी नवीन वर्ष का साजरा करतात आज? गुढीपाडवा का साजरा करतात?
गुढीपाडवा कसा साजरा करतात गुढीपाडवा? गुढी उभारतात. चांगल्या निर्णय घ्या, म्हणजे काय म्हणतात त्याला, चांगलं एक हे करायचं की मी ह्या वर्षी चांगलं हे करील, म्हणजे गोल गोल.
अरे का चालतं. मराठी महिन्याची नाव सांगता का 12?
चैत्र, वैशाख, आषाढ, ज्येष्ठ, अश्विन, कार्तिक, माघ, मार्गशीर्ष, फाल्गुन. कुठेतरी एखाद दुसरं राहिलं असेल कदाचित खाली.
बरं, मराठी महिन्यानुसार दिवाळी कोणत्या महिन्यामध्ये असते काय?
अश्विन महिन्यातली अश्विन महिन्यातली अमावस्या. अश्विन महिन्यातली अमावस्या.
अश्विन महिन्यातल्या अमावस्या आणि कार्तिक महिन्याचा पहिला दिवस दिवाळी. तुम्ही सांगा.
सर्व सरांना गुढीपाडवा म्हणजे चैत्र.
नाव सांगा.
उत्कर्ष पोवाडे.
बरं, मराठी वर्षाची मराठी महिन्यांची नावं सांगाल का 12?
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, फाल्गुन.
तर तुमचा वाढदिवस कधी असतो?
16 ऑगस्ट.
नाही, मराठी महिन्यानुसार.
आषाढ, मे बी आषाढ.
अच्छा. तर दिवाळी कोणत्या महिन्यामध्ये असते मराठी महिन्यानुसार?
नाही माहिती.
नाही. तर आज नवीन वर्षाचा आपण म्हणतो की मराठी नवीन वर्ष आज आहे, तर काय नवीन संकल्प नवीन वर्षाबद्दल किंवा काय ठरवलं नवीन वर्षामध्ये काय करायचं काय?
अरे बापरे! असे संकल्प वगैरे काही नाही आहे नवीन, बट बघू.
मग तुम्ही सांगा काय नवीन संकल्प. तुम्ही बोला, नाव सांगा.
अनिकेत.
बरं, मराठी नवीन वर्ष आज साजरं करतात, का साजरं करतात माहिती आहे आपल्याला?
नाही, याला माहिती.
नाही कर ना माहित.
बरं, मराठी महिन्याची नावं सांगता का? मराठी महिने किती आहेत नावं?
12.
नाव सांगा.
लाईन में नहीं आता है.
बताइए सर.
आषाढ, श्रावण, चैत्र, वैशाख, હજી શું હે?
बरं, तुम्ही सांगा.
हा, बरोबर सांगते, सांग.
उत्तर भाद्रपद એ તો આપણામાં હોય ને. હજી શું?
मराठीमध्ये बोला.
હા, ચૈત્ર, વૈશાખ, જેઠ, શ્રાવણ, કાર્તિક, ફાલ્ગુન, પૌષ, માઘ.
हिला येतं, हिला येतं.
હા, तिला विचार, तिला येतो, तिला येतो.
बोल, तिला माहिती आहे.
सांगा.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
आता नवीन वर्षाबद्दल काय ठरवलं, नवीन संकल्प या नवीन वर्षामध्ये काय करायचं काय?
काहीच नाही, अभ्यास करायचा आहे.
काहीच करायचं नाही.
बॅक लागले तर क्लिअर करायचे.